पाथरी पोलिसांचा दणका, पालेबारसा रोडवर डुप्लिकेट विदेशी दारूची मोठी खेप पकडली. 6,78,000चा माल तस्करांसह जप्त. पालेबारसा पाथरी मार्गावर अवैध विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या तस्करांवर पाथरी पोलिसांनी शॉटीत आणि अचूक धडक कारवाई करून 6,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून उत्पादन शुल्क विभागाच्या तपासात ही दारू डुप्लिकेट असल्याचा धक्कादायक खुलासा झाला. गोपनीय माहितीच्या आधारे आसोला मेंढा गोसेखुर्द डहरा परिसरामध्ये नाकाबंदी केल्यावर पालेबारसा रोडनं येणारी पांढरी स्विफ्ट डिझायर MH 40 AR 6803 आणि सुझुकी ॲक्सेस MH 34 CP 2798 संशयित दिसताच पोलिसांनी त्यांना थांबवून तपासणी केली. स्विफ्टमध्ये कृष्णा धर्मा कंजर 19, राहणार जलनगर वाट चंद्रपूर यांच्या ताब्यातून रॉयल स्टॅगच्या 336 बाटल्या आणि वाहनांसह 5,84,000चा मुद्देमाल आढळला. तर ॲक्सेसवर प्रकाश रमेश भोयर वय वर्ष 27, राहणार भानापेठ वाट चंद्रपूर आणि सागर राजेश कंजर वय वर्ष 32, राहणार जलनगर वाट चंद्रपूर यांच्या ताब्यातून 48 बाटल्या आणि वाहनांसह 72,000चा माल मिळाला. तिघांकडील मोबाईलसह एकूण जप्ती 6,78,000 इतकी झाली. तपासासाठी बोलवलेल्या उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी पॅकिंग, होलोग्राम, सील आणि बॅच कोडची तपासणी केली असता ही संपूर्ण विदेशी दारू डुप्लिकेट असल्याचं निश्चित झालं. या बनावट दारूचा वापर नागरिकांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण करू शकला असता. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपींना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय अधिकारी सत्यजित आमले यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक नितेश डोर्लीकर, पोलीस उपनिरीक्षक चाटे आणि पाथरी पोलीस पथकानं केली आहे.